नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची ई केवायसी सुरू झालेली आहे आणि ई केवायसी करताना एक पहिला OTP हा लाभार्थ्याचा असतो आणि दुसरा OTP पतीचा किंवा वडिलांचा असतो. तर KYC करताना आधार नंबर टाकल्यावर OTP कोणत्या नंबरवर गेलेला आहे, आधारशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर यामध्ये पहा, पहिली पद्धत आहे, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे आहे आणि यामध्ये SSUP असे सर्च करून पहिल्याच वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. यामध्ये खाली थोडे आपल्याला स्क्रोल करायचे आहे आणि यामध्ये पहा, तुम्हाला स्क्रोल केल्यानंतर यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे चेक आधार व्हॅलिडिटी, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला लाभार्थ्याचा किंवा पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकून हा कॅप्चा भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा आधार क्रमांक दाखवणार आहे. त्यानंतर तुमच्या यामध्ये वय दाखवणार आहे, त्यामध्ये मेल आहे का फिमेल आहे ते सुद्धा दाखवेल, आपले राज्य दाखवेल आणि यामध्ये पहा आपला मोबाईल क्रमांक म्हणजे मोबाईलचे शेवटचे 3 अंक तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवर कोणत्या नंबरवरती OTP गेलेला आहे हे पाहू शकता. यामध्ये दुसरी पद्धत पहा, परत आपल्याला गुगलवरती यायचे आहे आणि यामध्ये NPCI असे आपल्याला सर्च करून पहिल्याच वेबसाईटवरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये पहा तुम्हाला वरती थोडे स्क्रोल करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला कंझ्युमर या बटनावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये पहा भारत आधार सीडिंग एनेबल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये परत तुम्हाला नवीन पेज ओपन होईल आणि यामध्ये तुम्हाला आधार मॅप स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा तुम्हाला यामध्ये लाभार्थ्याचा, पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक यामध्ये टाकून हा कॅप्चा भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चेक स्टेटस या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता यामध्ये तुम्हाला आपल्या मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. यावरून तुम्ही पाहू शकता की आपला जो काही आधार नंबर आहे तो या मोबाईल नंबरशी लिंक आहे. अशाहून तुम्ही आपली KYC ही करू शकता. तर अशा प्रकारे तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या लिंक असलेल्या नंबरचे शेवटचे 4 अंक तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की आपल्या आधारशी कोणता मोबाईल नंबर हा लिंक असणार आहे. तर e-kyc करण्यासाठी तुम्हाला याच नंबरवरती OTP हा पाठवला जाणार आहे आणि हा OTP टाकून तुम्ही आपली e-kyc प्रक्रिया ही पूर्ण करू शकणार आहे. तर e-kyc कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती देण्यात आलेला आहे. त्यासाठी आपल्या ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाभार्थी महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.